पहा,
ऐका,
लक्ष द्या. सिद्ध गोरक्षनाथ मंदिर पायी दिंडी सोहळा देऊळगाव गलांडे ते सिद्ध गोरक्षनाथ मंदिर डोंगरगण मांजरसुंबा या ठिकाणी सालाबादप्रमाणे गेल्या एकोणीस वर्षापासून आपली ही पायी दिंडी जात असते. परंतु या ठिकाणी आपल्या सर्वांचे सद्गुरू सिद्ध महापुरुष तात्या महाराज काटकर यांच्या नियोजनामध्ये आपण सर्वजण गोरक्षनाथ भक्त या ठिकाणी या दिंडी सोहळ्यामध्ये अगदी उत्स्फूर्तपणे स्वइच्छेने सामील होता. त्याबद्दल मी सर्व गोरक्षनाथ भक्तांचे या ठिकाणी सर्वांचं मी अभिनंदन करतो, सर्वांचे आभार मानतो. परंतु आपण या नाथभक्तीच्या सेवेमध्ये आल्यानंतर जे काही नियम आहेत किंवा जे काही दान आहेत या ठिकाणी ते दान सुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या मनाने अनेक जण या दिंडी सोहळ्यामध्ये देत असतात. परंतु त्यात त्याचबरोबर या ठिकाणी या परंपरेप्रमाणे प्रथेप्रमाणे या ठिकाणी ज्ञानदानाचं काम, वस्त्रदानाचं काम आणि अन्नदानाचं काम या ठिकाणी प्रत्येक वेळेस होत असतं. तर याही वर्षी चालू हे सर्व झालेलं आहे. परंतु आता या ठिकाणी आपले सद्गुरू तात्या महाराज या ठिकाणी प्रत्येक गोरक्षनाथ भक्ताला या ठिकाणी टी शर्ट आपल्याला वस्त्रदान करणार आहेत.
गोरक्षनाथ दिंडी सोहळा पाठीमागे गेल्या एकोणीस वर्षापासून हा दिंडी सोहळा सिद्ध गोरक्षनाथ मंदिर देऊळगाव गलांडे तर सिद्ध गोरक्षनाथ मंदिर मांजरसुबा गड हा दर प्रतिवर्षाप्रमाणे हा कार्यक्रम चालू असतो. ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील दोन दोन चार चार लोक असतात. संभाजीनगर आहे, वैजापूरचे आहेत, कन्नड, जामखेड, बीड, आष्टी, पाटोदा, मुंबई, पुण्याचे काही लोक आहेत. हा दिंडी सोहळा नामस्मरणाच्या जपामध्ये मृदुंग टाळाच्या गजरामध्ये विना घेऊन हा रथ गोरक्षनाथ गडाकडे आज आमचा चौथा दिवस आहे. प्रतिवर्षाप्रमाणे आज पण शेंडी येथे दत्त मंदिरामध्ये या दिंडीचा मुक्काम आहे. या दिंडीमध्ये अन्नदान, ज्ञानदान, वस्त्रदान, आरोग्यदान, आरोग्याची माहिती, व्यसनापासून होणारे दुष्परिणाम अशी जनजागृती करीत करीत हा दिंडी सोहळा उद्या अकरा वाजेपर्यंत गोरक्षनाथ गडावरती पोहोच होईल.
या दिंडीमध्ये अत्यंत वयस्कर माणसंसुद्धा त्या नामस्मरणाने गोरक्षनाथाच्या शक्तीमुळे, गोरक्षनाथाच्या सिद्ध शक्तीमुळे ते अगदी पायी चालतात. त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. त्रास झाला तरी सगळी सुविधा या दिंडीमध्ये उपलब्ध आहे. हा दिंडीचा कार्यक्रम उद्या होऊन उद्या दर्शन झाल्यानंतर गोरक्षनाथ गडावरती फराळाचं नियोजन केलेले. फराळाचा कार्यक्रम उरकून सर्व भाविक भक्त आपापल्या घरी उद्या पोहोचते.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण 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 राधा कृष्ण गोपाल.
परशिवाचे आहे पुत्र, नाही कुणाशी जमले सूत्र, नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र. भूत बाधाई घाबरी झाला ना भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला होणार भगव्या कफनीवाला.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.